नमस्कार, जगू आनंदे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व ताई दादांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण माझ्या परमगुरु कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची खोपा ही कविता ऐकणार आहोत. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिने झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिने झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात, पिलं निजली खोप्यात, खोपा झुलता बंगला. पिलं निजली खोप्यात, खोपा झुलता बंगला. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिनं जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला, खोपा इनला इनला, जसा गिलक्याचा कोसा. पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा, पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. तिची उलुशीच चोच, तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ. तुला दिले रे देवाने दोन हात 10 बोट, तुला दिले रे देवाने दोन हात 10 बोट. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिने झोका झाडाले टांगला. झोका झाडाले टांगला, झोका झाडाले टांगला. धन्यवाद.